आई Rayba devi माऊली पावली Rave गावाला. आई Rayba devi माऊली पावली Rave गावाला.
नमस्कार मंडळी, मी मोहित कोहली, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja Cha Koli या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला आमची द्रोणागिरीची पालखी दाखवली आणि आज आलोय मी आमचे Pen तालुक्यामधल्या Rave गावामध्ये. Rave गावाची बरेच वर्षाची परंपरा आहे, मानाची काठी आणि रायबा देवीची यात्रा पण आहे आणि मानाच्या काठीचा उत्सव फुल धमाल असते उत्सवाला. मंगारी पोरं बघत अशीव जय खंडोबा ग्रुपची पोरान. मग काय मग काठी कुठं आहे आपली?
तिकडं
मग यावर्षी सर्वात उंच असेल नाही?
हो.
एलकोट एलकोट सदानंदाचा. चालेल, चला फुल धमाल करू आपण.
हो, लय उंच आहे काठी यावर्षी.
हा, यावर्षी लय उंच आहे काय?
नंबर घेतला.
चालेल, बघू बघू. आलोय आता Rave गावान. बघा बॅनर लावलं,
यावर्षी होणारच विनर. जय खंडोबा. यावर्षी यंदा होणारच विनर.
बघूया बघूया.
जय खंडोबा, जय खंडोबा. एक नंबर देऊ ना तेवढा नंबर.
पोरांची केस बघा, रंगीत संगीत केलं बघा.
यावर्षी यंदा पण एक नंबर येणार. जय खंडोबा.
मंडळी आलोय रायव्याला आणि रायव्याला आलो युट्यूबर नसते नाही तर होईल काय? रास युट्यूबर आण बघा, कलम गुजरीचा आहे, बेलपारचा आहे, गव्हाणचा आहे, करंजाचा आहे, मित्र मुंबईचा आयला आहे. अजून कंचा सांगू, यो एक मुंबईचा आहे, आवऱ्याचा आहे. रास युट्यूबर आयलन. मला लागतील तेवढ्या व्हिडिओ बघायला मिळतील. फक्त Rave गावची यात्रा सर्च करा युट्यूबला, सगळ्यांच्या व्हिडिओ बघायला मिळतील, बरोबर नाही? आणि सगळ्यांच्या व्हिडिओ काही ना काही तुम्हाला वेगळा बघायला मिळेल, हे लक्षात ठेवा. चला बोला Rayba devi माते की जय. चला आलोय मंडळी Rave गावान, एंट्री केली बस, मस्त पोस्टर लावलं, समोर डीजे लावलाय आणि बघा सगळे एक एक टी शर्ट घालून चाललन, हात केलं. तीन ग्रुप असतात, तीन ग्रुप बघा, फुल डीजे गाजवलाय. बघा मंडळी काठी, जय श्रीराम ग्रुपची काठी समोर बघा, मित्रांनी मस्त नंगोटा घातलाय, ड्रेसिंग केली मस्त सगळे पोरांची. जय श्रीरामची काठी, काठीचा बुंदा बघा किती मोठा आहे, म्हणजे याच्या याच्या वर्षी बघू शकता किती मोठी काठी असेल ती. बघा काम चालू आहे त्यांचा.
वरदान बोला बोला जय जय हनु. रामाची काठी निले कलरची, गाव किती मोठी काठी आहे. गावान आल्या आल्या जय श्रीरामची काठी भेटली. फुल धमाल करताना पोरं. तर जाऊया आणि मंदिराशी सर्वपर्यंत दर्शन घेऊया रायबादेवी मातेचा आणि त्याच्यानंतर बाकी काटीन गाठींचा उत्सव तुम्हाला बघायलाच भेटणार आहे. जय श्रीराम. मंडळी आलोय रायबा देवीचे मंदिराशी. रायबा देवीचं मंदिर, सगळी पब्लिक दिसतंय. जाऊया आता मंदिरात, दर्शन घेऊया. आणि जत्रा भरली बघा, देवलाच्या आजूबाजूला पूर्ण जत्रा भरलेली आहे. आणि ह्योच ठिकाण आहे जे काट्या उभ्या केल्या जातात, मानाच्या काट्या. बघा मंदिराच्या समोरासमोर इथंच काट्या उभ्या केल्या जातात. बघा आता तुम्हाला जास्ती गर्दी दिसत नसेल, नंतर इथं जी गर्दी होईल ना, जागा चालायला जागा नसेल, आवडी गर्दी होणार आहे. बघा बरीच सगळी पोरं जमली आता यांग. आणि काट्या बघता तुम्ही, काठी यावरच उभे करतात मानाच्या काट्या. जय श्रीरामचा, जय श्रीरामची काठी आली, मेन मुद्दा आला जय श्रीरामचा आहे. बघा फुल धमाल करतात, फुल जल्लोष करतात पोरं. जय श्रीराम ग्रुपची काठी आलेली आहे. सगळं बघा एकेच थाटान दिसतात.
आपला मित्र भेटला, सबस्क्रायबर भेटला ना आपला जय श्रीरामच्या ग्रुपचा आणि सगळा जय श्रीराम. आणि त्यांचीच काठी आली बघा आता, जय श्रीराम ग्रुपची काठी आली. तीन वेळा हॅट्रिक मारली हो, गेल्या वर्षी पण तुम्हीच मारला नाही. यावर्षी बघूया कोण जिंकतंय. मंडळी आलो आता रायबा देवीच्या मंदिराशी आणि आज संडे असल्यामुळे आज भाविकांची भरपूर गर्दी आहे.
हो सोन्या नाण्यानं आई माझी सजली सैताची पालखीला. आई Rayba devi माऊली पावली रावे गावाला. आई Rayba devi माऊली पावली रावे गावाला.
Rayba devi माते की. आलोय मंडळी आता जय खंडोबाच्या काठीशी. जय खंडोबा ग्रुपची काठी आहे या साईडला बघा, मस्त झालरी लावल्यान पिवले कलरच्या. आणि बघा त्यांची काठी, जय खंडोबा ग्रुपची काठी बघा किती मोठी आहे. आणि या साईडला फुल जल्लोष चाललाय त्यांचा. बघा काठी, फुल जल्लोष चाललाय त्यांचा, फुल जल्लोष, फुल जल्लोष.
मंडळी, बारकी बारकी पोरं आपली सबस्क्रायबर आणि बघता नाही व्हिडिओ. धन्यवाद धन्यवाद. आयसच बघा. बोला जय खंडोबा. एलकोट एलकोट. पिवली पिवली झाली ना सगळी. बोला एलकोट एलकोट सदानंदाचा. आणि आता दा- बाबा आपल्याला काहीतरी सांगत होता. तुमची दर किती वर्षाची परंपरा परा असेल तरी?
ही जवळजवळ साठ सत्तर वर्षापूर्वीची परंपरा माझ्या माहिती.
साठ सत्तर वर्षापूर्वीची परंपरा आहे. आणि म- बोलला होते की शंभर वर्ष जास्ती आले असतील. तीन काटे असतात बरोबर रामाची.
म्हसोबाची आणि रामाची असे तीन काटे असतात.
मग ते कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन असते की ती परंपरा म्हणून जपताव?
कॉम्पिटिशन होतं याच्यामध्ये. परंपरा पण आहे आणि कॉम्पिटिशन पण आहे, दोन्ही आहे.
म्हणजे आता कसे जो तो कॉम्पिटिशन बनवत चाललाय, पण ती तुम्ही हा बरोबर हा बरोबर, पण ती तुम्ही परंपरा म्हणून बरोच वर्षापर्यंत जपता जपत आलो.
आता कसं आहे,
चालेल चालेल.
आणि भरपूर गावातले लोक एन्जॉय करतात.
आणि Pen तालुक्यामध्ये ही मोठी यात्रा मानली जाते ना, काठीची यात्रा, मानाच्या काठीची यात्रा.
बाहेरची पाहुणी लोक खास काठी बघण्यासाठी येतात.
काठी बघण्यासाठी येतात बरोबर.
भरपूर एन्जॉय होतो.
चालेल चालेल, बघू आता काठी आपण उभे करताना फुल धमाल असते. बोला जय खंडोबा. एलकोट एलकोट सदानंदाचा. आपला आपट्याचा मित्र आला बघा फुल ड्रेसिंग मारून. ड्रेसिंग बघा, ड्रेसिंग मित्राची एक नंबर. फुल लुक करून आलाय, कोहली लुक करून आलाय. तर मंडळी आपला मित्र आलाय आपट्याचा, आपटा कोलेवाड्यांशी Rave गावामध्ये
नक्कीच.
काट काठीची परंपरा बघायला. मग किती वर्ष आली ते इथं?
अं, मी गेल्या वर्षी पण आलेलो आणि या वर्षी पण आलेलो.
हा
आणि आता आपला मोहित ब्रो आपला गेल्या वर्षी पण भेटलेला आणि या वर्षी पण भेटला.
गेल्या वर्षी आम्ही भेटलो, या वर्षी भेटलोय. आणि आपले दादूसने काय ड्रेसिंग मारली, मंगेश दादूसने एक नंबर ड्रेसिंग मारली. जशी एकविरीला मारलेली आपट्याच्या पालखीन तशीच ड्रेसिंग मारली, खतरनाक एकदम.
यांची परंपरा बोलले, काट्या बोलले नंतर Rave गावामध्ये एक नंबर काट्या आणि Pen तालुक्यामध्ये एक नंबर.
Pen तालुक्यात एक नंबर ना बा आपला मित्र.
भाई इकडं.
काय बोलतास, बराच नाही गो आई तुझे पालखीला. देव माझा म्हसोबा या ग्रुपची काठी आलेली आहे बघा आता. फुल जल्लोषात, फुल जल्लोषात काठी आलेली आहे बघा.
ए म्हसोबा देवाची मानाची काठी आणतो भेटीला, वर्षाचे वर्षाला करता उभी मनान आई तुझी जत्राला.
देव माझा म्हसोबा.
आणि स्पोर्ट्स देताना मानाचा मान आई तुझे पालखीला. आणि स्पोर्ट्स देताना मानाचा मान आई तुझे जत्राला.
आई Rayba devi माऊली.
बघा किती मोठी काठी आहे देव. आणि आपल्या मित्राचा चॅनल आहे आतिश कोहली ब्लॉग, नक्कीच मित्राच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जसा मला सपोर्ट करता तसं त्याला पण सपोर्ट करा. आपल्याला आपट्याची मंडळी भेटली सगळी, आपट्याच्या मानाच्या पालखी सगळी मंडळी भेटली बघा. ती काठीची परंपरा बघायला आलेलं. रायबादेवी माते की जय, जय श्रीराम. देव माझा मसोबा या ग्रुपची काठी आलेली बघा समोरची.
देवीचे चला चला हो जत्रेला, पोर लागली न नाचाला, श्रीरामाचे आलीला. श्रीरामाच्या आलीची पोराही आईली आईचे भेटीला, खांद्यावर घेऊन
जय खंडोबाची काठी आलेली बघा, मानाची काठी, जय खंडोबाची मानाची काठी आलेली आहे बघा.
गावांनी रवली रामाचे काठीला,
फुल जल्लोषात, फुल जल्लोषात.
उच उच काठी प्रभू रामाची गेली या गगनाला. माझे रायबा देवीचे चला चला हो जत्रेला, पोर लागली न नाचाला, श्रीरामाचे आलीला.
तर मंडळी आता आली जय श्रीरामची मानाची काठी बघा. जय श्रीराम.
साज शृंगारान बसली आई माझी Rayba devi.
पालखी निघाली वर्षाची, माझे Rayba देवीची पालखी निघाली वर्षाची. पोर नाचतान पालखीला या Rave गावाची, पोर नाचतान पालखीला या उगवत आलीची. पोर नाचतान पालखीला या Rave गावाची, पोर नाचतान पालखीला या दुर्गा देवीची.
मंडळी, सर्वात पहिल्यांदा देवमाता म्हसोबाची काठी उचलेली तीन. हे बघा, देवमाता म्हसोबाची मानाची काठी पहिलीच उठवलेली आहे.
रायबा देवीचे चला चला हो जत्रेला, पोर लागली ना नाचाला श्रीरामाची आलीला.
दुसरी काठी जय खंडोबा, दुसरी काठी जय खंडोबाची उठवलेली आहे बघा. तर मंडळी, ज-, लास्टची काठी जय श्रीरामची मानाची काठी उठवलेली आहे बघा.
जय श्रीरामची मानाची काठी उठवलेली आहे बघा आणि फुल जल्लोष. आणि जय श्रीरामची काठी मला तरी वाटते सर्वात उंच आहे बघा. सलग तीन वर्ष जय श्रीरामच्या काठी जय श्रीरामने मारली आहे सलग तीन वर्ष. या वर्षी पण मला तरी वाटतंय आणि बेंड झाली बघा. म्हसोबाची काठी वरती आलेली आहे आता. बघा मंडळी, आता तिन्ही पण काट्या उभ्या गेल्या, अजूनपर्यंत काय समजला नाही कोण जिंकलाय कोण हारलाय कोण पहिले नंबरला आहे. जय श्रीरामची काठी लेफ्टवाली मधली आहे देवमाता म्हसोबाची काठी आणि उजवी आहे ती म्हणजे जय खंडोबाची काठी. तिन्ही पण काट्या किती उंच बघा आणि या काट्या एके दमास उचलेल्या, म्हणजे तुम्ही समजू शकता हो पूर्ण मा सगळे माणसं छान, काय कप नाही वापरत काय नाही वापरत, सगळे माणसांच्या जीवावर एवढ्या मोठ्या काट्या उचलल्या जातात बघा. एके दमास काट्या उचलेल्या त्यांनी सगळ्यांची. आणि पब्लिक बघा पब्लिक. तर मंडळी कसा वाटला आजचा व्हिडिओ? आज आलेलो Pen Rave गावान आणि मानाच्या काठीची परंपरा आणि रायबादेवीची जत्रा बघली. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. ऊन मारणाचा ऊन आहे, उन्हा उन्हाशी डोका तापला एकदम, कारण तीन सव्वा तीन वाजता एकदम डोक्या ऊन आलेला आणि तऊच काट्या उठवल्या, पण मजा आली बघायला. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायला विसरू नका.
हा चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बोला रायबादेवी माते की जय.
जय. मामाने फुल सोय केली हो आमची.
मस्त मामाचे जेवलो तांदळाचे,
नाही ग- गरमीन अंगांशी तेल निघत होता तरी मटण दिलं आम्हाला.
तरी मटण खाला आम्ही, मस्त मजा आली अंग येऊन. चला.